लाडका भाऊ योजना महाराष्ट्र. महाराष्ट्र सरकारने लाडका भाऊ योजना महाराष्ट्र 2024 हा नवीन कार्यक्रम सुरू केला आहे. राज्यातील ज्या तरुणांकडे नोकऱ्या नाहीत त्यांच्या मदतीसाठी हा कार्यक्रम आखण्यात आला आहे. त्यांना दरमहा पैसे दिले जातील, जेणेकरून ते त्यांची आर्थिक स्थिती सुधारू शकतील आणि त्यांचे शिक्षण चालू ठेवू शकतील किंवा नोकऱ्यांच्या चांगल्या संधी मिळतील. महाराष्ट्र माझा मुलगा भाऊ योजना 2024. माझी बॉय भाऊ योजना ही महाराष्ट्रातील बेरोजगारीची समस्या सोडवण्याचा एक महत्त्वाचा प्रयत्न आहे. दरमहा पैसे देऊन सरकार तरुणांना त्यांचे जीवन सुधारण्यात मदत करू इच्छिते आणि त्यांना वैयक्तिक विकास आणि करिअरच्या प्रगतीसाठी आवश्यक असलेले साधने प्रदान करू इच्छिते. लाडका भाऊ योजनाचे फायदे. माझी बॉय भाऊ योजनेअंतर्गत पात्र लोकांना दरमहा 5,000 ते 10,000 मिळतील. या पैशाचा उद्देश आहे <coughs> पुढील अभ्यासासाठी आर्थिक मदत, लाभार्थ्यांची आर्थिक स्थिती सुधारणे, रहिवाशांना वैयक्तिक गरजांसाठी निधीमध्ये प्रवेश करण्यास सक्षम करणे, विद्यार्थ्यांना आवश्यक अभ्यास साहित्य खरेदी करण्यात मदत करा. लाडका भाऊ योजना 2024 लागू करा. मुलगा भाऊ योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे आणि तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. ऑनलाईन नोंदणी. मुलगा भाऊ योजनेसाठी अर्ज करण्यासाठी चरणांचे अनुसरण करा. अधिकृत वेब पेजला भेट द्या. माझा बॉय भाऊ योजनेच्या अधिकृत वेबसाईट भेट द्या. नवीन वापरकर्ता नोंदणी निवडा. वेबसाईटवर नवीन वापरकर्ता नोंदणी पर्याय शोधा आणि त्यावर क्लिक करा. आवश्यक तपशील भरा. नोंदणी फॉर्ममध्ये तुमचे नाव, पत्ता आणि वयोगट प्रविष्ट करा. <coughs> आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा, जसे की आधार कार्ड, रहिवासी दाखला, प्रमाणपत्र आणि शैक्षणिक प्रमाणपत्र. फॉर्म सबमिट करा. सर्व तपशील भरल्यानंतर आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर तुमची नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र. घरबसल्या अर्ज करण्यासाठी तुम्ही मोबाईलवरती अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.